Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Kittu David गोड बाळाला दुसऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. देव तुझ्या आयुष्यात आनंद, आरोग्य व यशाची फुलं फुलवो. शुभेच्छुक रॉबिन्सन डेव्हिड फर्नांडिस, चौले, तेलधुने, नाझरीन व मित्रपरिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप गोड शुभेच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पृथ्वीराज बाबाकडून बिग thank you. Sangli. Maratha आरक्षण प्रश्नासाठीचा लढा सुरू असताना प्रचंड संयमाने सर्व कायदेशीर बाबींची तपासणी करून अन्य कुणावर अन्याय न होता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी बिग thank you दिला. या निर्णयाने मराठा समाजातील येणाऱ्या पिढ्यांचा निश्चितपणे उद्धार होईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पृथ्वीराज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. सोबत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त वीरेंद्र पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण प्रश्नात काढलेला सन्मानजनक तोडगा हा समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे मराठा समाजातील तरुणांना न्याय मिळणार आहे असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केला. हैदराबाद गॅझेटियरमुळे मराठवाड्यात तर सातारा गॅझेटियरमुळे पश्चिम महाराष्ट्रात थेट लाभ होणार आहे. मराठा समाजातील तरुण निश्चितपणे समाधानी झाले आहेत असा विश्वास व्यक्त केला. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी माझे मी माझे कर्तव्य केले, समाजातील सर्व घटकांच्या हिताचा विचार करत राज्याचा प्रमुख म्हणून केला पाहिजे, तो मी करतोय अशा शब्दात भावना व्यक्त केल्या. तुम्ही समाजासाठी आणि सांगलीसाठी चांगले काम करत आहात, तुमच्या विकासाबाबतच्या कल्पना मला आवडल्या आहेत असे कौतुक केले. सांगलीतील काही प्रश्न विकासाच्या मुद्द्यावर लवकरच मी बोलावून घेतो अशी ग्वाही त्यांनी दिली. वर्षावरील गणरायाचे दर्शन. भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी वर्षा बंगल्यावरील श्री गणरायाचे दर्शन घेतले.